रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये वर्षातील बारा महिने विशेष आहेत. प्रत्येक महिना कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. त्यापैकीच एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यंदा मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारपासून सुरुवात झालेली आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीच्या पूजेचं विशेष असं महत्त्व असतं. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पूजा विधी कशी करावी, व्रताची पूजा मांडणी कशी करावी, हे व्रत कसे करावे, व्रत करत असताना कोणत्या चुका करू नयेत, तसेच यंदा किती गुरुवार आहेत अशी बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण महिला मनोभावे हे व्रत करत असतात. देवीची महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबामध्ये सौख्य समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं आणि व्रताच्या दिवशी कलश स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार चार डिसेंबरला आणि तिसरा गुरुवार जो आहे तर तो अकरा डिसेंबरला असणार आहे. चौथा आणि शेवटचा गुरुवार जो आहे तर तो अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. गुरुवारच्या दिवशी व्रताची मांडणी करायची आहे, उपवास करायचा आहे. चौथ्या गुरुवारी म्हणजेच अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करण्यास जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करावी. या व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच केली जाते. ही पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला ब्राह्मणांना वगैरे गुरुजींना वगैरे बोलवायची गरज नाही. ही पूजा आपण स्वतः देखील करू शकतो. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. ही पूजा करताना मनोभावे करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. देवीची स्थापना करण्यापूर्वी आपल्याला आपलं संपूर्ण घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. गाईच्या शेणाने देखील तुम्ही सारवून घेऊ शकता. फरशी असल्यास स्वच्छ पाण्याने पुसून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. अंगणामध्ये आपल्याला पाणी मारायचं आहे. त्यानंतर छानशी रांगोळी तुम्ही अंगणामध्ये काढू शकता. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करू शकता. सकाळ संध्याकाळ तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला दिवे लावू शकता. त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती झेंडूच्या फुलाचं आणि आंब्याच्या पानाचं तोरण देखील लागू शकता.
अशा प्रकारे तुम्ही देवीचं स्वागत करू शकता. या दिवसाला अतिमहत्त्व आहे. त्यासाठी आपण लक्ष्मीच्या स्वागतासाठी ही काही छोटी मोठी कामे करायची आहेत. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून शक्यतो तुम्ही तिथे थोडंसं गंगाजल देखील किंवा गोमूत्र देखील शिंपाडून घेऊ शकता. ती जागा स्वच्छ करून घेऊ शकता. सर्वात आधी आपल्याला भूमिपूजन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला रांगोळीने एक स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही लक्ष्मीची पावले देखील काढू शकता. तर इथे मी एका साच्यामध्ये लक्ष्मीची पावले आणि स्वस्तिक हे चिन्ह आहे, तर ती रांगोळी काढलेली आहे. हळद, कुंकू, अक्षदा, पुष्प वाहून नमस्कार करायचा आहे. भूमिपूजन केल्यानंतर त्यावरती तुम्ही चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. साहित्य काय लागतं तर ते पाहूया. गणपतीची मूर्ती, त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर आवर्जून घ्या. दक्षिणावर्ती शंख, कवड्या असतील तर त्या घ्या. घंटा शंख असेल तर घ्यायचा आहे. अक्षदा घ्यायच्या आहेत. कमलगट्ट्याची माळ असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही गोडाचा पदार्थ, दूध, साखर, खीर किंवा तुम्ही पंचामृत किंवा पाच फळांचा नैवेद्य घ्यायचा आहे. पुस्तकात सांगितल्याप्रमाणे पाच फळांचा नैवेद्य आपल्याला लागतो. कापसाचं वस्त्र, विड्याची पाने, पंचामृत, सौभाग्यवान, स्वच्छ पाणी स्नान घालण्यासाठी. त्यानंतर एक विडा आपल्याला ठेवायचा आहे. विड्याचं साहित्य खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं, गणपती बाप्पासाठी जास्वंदीची फुलं, दुर्वा, कापूर घ्यायचा आहे. कळशामध्ये घालण्यासाठी सुपारी आणि नाणं सेपरेट घ्यायचं आहे. फुलं लागणार आहेत, लाल रंगाची फुले किंवा तुम्ही गुलाबाची फुले देखील घेऊ शकता. कमळाचं फूल देवीला अर्पण करू शकता. कलश कलश घ्यायचा आहे. गळ्याला लाल धागा म्हणजेच कलावा बांधून घ्यायचा आहे. आठ ठिकाणी हळदी कुंकवाची बोटे उठवायची आहेत. ओल्या गंधाने स्वस्तिक हे काढायचं आहे. देवीचा मुखवटा, देवीची तुम्हाला पोथी घ्यायची आहे, तामण घ्यायचं आहे, पाच फळांचा नैवेद्य, ब्लाऊज पीस, त्यानंतर श्रीफळ घ्यायचं आहे. पाच फळं किंवा फुलं झाडांचे डहाळे आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. अभिषेक केलेलं पाणी काढण्यासाठी मोठं भांडं घेतलेलं आहे. म्हणजे एकदा आपण पूजा करायला बसलो तर त्यानंतर आपल्याला मध्येच उठू नका, कारण की आपण पूजा करत असताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसा. हात पुन्हा पुसण्यासाठी रुमाल देखील घ्या. म्हणजे आपण पूजा करायला एकदा बसलो की पूजा पूर्ण होईपर्यंत मध्येच उठू नये. कोणतीही पूजा करताना या नियमांचं पालन तुम्ही नक्की करा. दिवा प्रज्वलित करण्यासाठी विड्याची पाने ठेवून त्यावरती अक्षदा ठेवलेल्या आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे, त्यावरती तुम्ही समई किंवा निरंजन ठेवायचं आहे. सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे, नंतरच पूजेला सुरुवात करायची आहे. इथे मी दोन समया लावून घेतलेल्या आहेत. मार्गशीर्ष गुरूवार आहे. आपण कोणतीही पूजा मांडणे किंवा मोठं व्रत करत असतो त्यावेळी शक्यतो समईचा वापर करावा. यासाठी दोन समया लावून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. त्यासाठी डाव्या हाताने आपल्याला उजव्या हातामध्ये पळीने पाणी घ्यायचं आहे. पहिल्यांदा ओम केशवाय नमः म्हणून ते पाणी ग्रहण करायचं आहे. दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः म्हणून ते पाणी प्यायचं आहे. तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः असं म्हणून ते आपण पाणी प्यायचं आहे. आणि चौथ्यांदा ओम गोविंदाय नमः पाचव्यांदा ओम विष्णवे नमः असं म्हणून हातातील पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर आपण आपल्या पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी मध्यभागी आपल्याला जो चौरंग मांडलेला आहे त्याच्या मध्यभागी कलश स्थापना करायची आहे. त्यासाठी तांदळाची रास घालायची. तांदळाच्या राशीवरती तुम्ही अष्टदल कमल काढू शकता, तांदळाच्या राशीने स्वस्तिक देखील काढू शकता किंवा फक्त रास घातली तरीसुद्धा चालेल. मध्यभागी हळदी कुंकू वाहा. त्यानंतर त्यावरती कलश ठेवायचा. कलशाला आपण स्वस्तिक हे चिन्ह काढलेलं आहे. त्यासोबत आठ ठिकाणी आपण हळदी कुंकवाची बोटे उठवलेली आहेत. आठच का, तर आठ म्हणजे अष्टलक्ष्मीचं रूप. आपल्या घरामध्ये फक्त लक्ष्मीच नाही तर सुख शांती समाधान लाभावं, ऐश्वर लाभावं यासाठी अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करावी यासाठी हळदी कुंकवाची आठ बोटे आपल्याला उठवून घ्यायची आहेत. कलशामध्ये हळदी कुंकू घालून घेतलेलं आहे. एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, थोड्याशा अक्षदा, थोड्याशा दुर्वा घालून घ्यायच्या आहेत. एक फूल देखील तुम्ही घालू शकता. त्यानंतर कलशामध्ये आपल्याला पाच प्रकारच्या फळ किंवा फुलझाडांच्या डहाळ्या ठेवायच्या आहेत. कलशाच्या गळ्यापर्यंत येईल इतपत पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर डहाळ्या नाही मिळाल्या तर पाच पाच पाने देखील तुम्ही घेऊ शकता. इथे मी आंब्याची, त्यानंतर पेरूची, सीताफळाची, त्यासोबत जास्वंदीची असे डहाळे घेतलेले आहेत. तुम्ही डहाळे घ्यायचे आहेत. शक्यतो या पूजेसाठी डहाळे वापरले जातात, तर तुम्हाला विड्याची पाने वगैरे काही जण घालतात, परंतु शक्यतो प्रयत्न करा की पाच प्रकारच्या फळझाडांच्या किंवा फुलझाडांचे डहाळे घ्या. त्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे. शेंडी वरच्या बाजूला येईल अशा प्रकारे श्रीफळ ठेवा. त्यानंतर नारळाला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यावरती देखील तुम्ही मुखवटा घालू शकता, छानशी साडी नेसवू शकता किंवा तुम्ही देवीला तुम्हाला जसं हवं तसा तुम्ही शृंगार जो आहे तर तो करू शकता. इथे मी मुखवटा घालून घेतलेला आहे. त्यानंतर मुखवट्याला बघा छोटेसे होल असतात, त्यामध्ये मी कानातले सुद्धा घालून घेतलेले आहे. दागिने घालून घ्या. इथे छोटासा ब्लाऊज पीसने मी देवीला सजवलेलं आहे. देवीचा साज शृंगार तुम्हाला हवा तसा तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण इथे फुलांचा गजरा घातलेला आहे. या दिवशी देवीला गजरा नक्की अर्पण करा. देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर अक्षदा फूल वाहून घेतलेलं आहे. इथे मी आपली कलश स्थापना झालेली आहे. कलश स्थापना केल्यानंतर आपण तामणामध्ये थोड्याशा अक्षदांचं किंवा फुलांचं आसन द्यायचं आहे. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. मूर्ती ठेवायची, मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता, सुपारीची देखील स्थापना करू शकता. पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असे गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना ओम गण गणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करावा.
गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण लक्ष्मी मातेला देखील अभिषेक घालून घेणार आहोत. त्यासाठी गुलाबांच्या पाकळ्यांचा आसन द्यायचा आहे. त्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. मातेला देखील सर्वात आधी पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. महालक्ष्मीची पूजा करत असताना, अभिषेक करत असताना मुक्याने पूजा करू नका. जो कोणताही मंत्र तुम्हाला येत आहे तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. नाहीच काही येत तर ओम महालक्ष्मी नमः म्हणू शकता किंवा ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता किंवा ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः या लक्ष्मीच्या बीज मंत्राचा म्हणजे कमलात्मक मंत्राचा तुम्ही जप करू शकता. खूप प्रभावी आहे. किंवा श्रीसुक्तम महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला येत असेल तर त्याचं पठण देखील तुम्ही करू शकता. चार ठिकाणी विड्याची जोड पाने ठेवलेली आहेत. प्रत्येकावरती अक्षदा ठेवलेल्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे. पहिल्या जोड विड्याच्या पानावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहिलेलं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अक्षदा, दुर्वा, जास्वंदीचं फूल व्हायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपतीची पूजा करत असताना गणेश मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर शेजारच्या जोडविड्याच्या पानावरती आपल्याला लक्ष्मीची मूर्ती स्थापन करायची आहे. तुमच्याजवळ माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र असेल, लक्ष्मीकारक जो कोणत्याही वस्तू असतील त्या नक्की पूजेमध्ये मांडा. काहीच नसेल तर लक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या पूजेची जी व्रतकथेची जी पोथी असते ती पोथी तुम्ही ठेवू शकता किंवा महालक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो देखील ठेवू शकता. मुख्य म्हणजे आपल्याला कलश स्थापना करायची आहे. त्यानंतर तुमच्याजवळ जी कोणतीही महालक्ष्मीचं रूप असेल ते रूप तुम्ही पूजेमध्ये मांडायचं आहे. अशी पुस्तकामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. महालक्ष्मीची पूजा करत असताना महालक्ष्मीला देखील हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प वाहिलेलं आहे. सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर शेजारच्या जोडविड्याच्या पानावरती श्रीयंत्राची देखील स्थापना केलेली आहे. श्रीयंत्रावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे. श्रीयंत्राला अक्षदा आणि पुष्प वाहिलेलं आहे. त्यानंतर आपण इतर जोडविड्याच्या पानावरती जी ठेवलेली होती त्यावरती आपण एक विडा मांडणार आहोत. खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं असा विडा मांडायचा आहे. अवश्य मांडा. हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहिलेलं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे कवड्या होत्या. कवड्यावरती श्रीयंत्रावरती देखील आपण पंचामृताने स्नान घालून घेतलेलं आहे. अकरा कवड्या आणि एक गोमूत्री चक्र माझ्याजवळ आहे, ते देखील मी पूजेमध्ये मांडलेलं आहे. त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे.
हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व जे काही आपण पूजा मांडली त्या सर्वावरती म्हणजे गणपती बाप्पा, महालक्ष्मी, श्रीयंत्र यांना कापसाचं वस्त्र वाहिलेलं आहे. त्यानंतर इथे मी देवीला देखील एक कापसाचं वस्त्र असं वाहिलेलं आहे. अशा प्रकारे आपण ही जी पूजा आहे तर ती करून घेतलेली आहे. यानंतर तुमच्या पूजेमध्ये शंख असेल, घंटा असेल तर तुम्ही नक्की ठेवा. शंख तुम्ही उजव्या बाजूला ठेवा, देवीच्या डाव्या बाजूला आपल्याला, आणि आपण जो घंटा घेतलेली आहे घरामध्ये असते ती आपल्या डाव्या बाजूला ठेवायची आहे, म्हणजे देवीच्या उजव्या बाजूला. शंख आणि घंटा असेल तर नक्कीच पूजेमध्ये मांडायची आहे. अशा प्रकारे पूजा मांडणी झालेली आहे. आता नैवेद्यामध्ये पुस्तकात सांगितलेलं आहे पाच फळांचा नैवेद्य दाखवावा. त्यासाठी या दिवशी तुम्ही पाच फळांचा, पाच प्रकारची पाच फळे एक किंवा एकच फळ पाच वेळा तुम्ही घेऊन देखील पाच फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. भरीव चौकोनी मंडळ करायचं आहे, त्यावरती नैवेद्य ठेवायचा, तीन वेळा पाणी फिरवायचं, नैवेद्य समर्पयामी असं बोलायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही दूध साखरेचा, एखाद्या खिरीचा किंवा लाह्याचा, बताशाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा पाच फळांचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. यानंतर देवीची ओटी भरून घ्यायची आहे. देवीची ओटी भरण्यासाठी इथे मी एका ताटामध्ये ब्लाऊज पीस घेतलेला आहे. त्यावरती ओटीचं साहित्य खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं. ओटीमध्ये बघा नाणं अवश्य असावं. त्यानंतर सौभाग्यवान मिळतं तर त्यामध्ये आरसा असतो, मणिमंगळसूत्र असतं, कंगवा, काजळ अशा बऱ्याचशा वस्तू त्यामध्ये असतात. अशा सौभाग्यवान वस्तू देखील ठेवल्या तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आमच्याकडे अशी ओटी भरली जाते, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत असते. त्याचप्रमाणे आपण तांदूळ दोन मुठीमध्ये घेऊन तीन वेळा असे देवीच्या पहिल्यांदा आपण जसं एखाद्या सुवासिनींची ओटी भरतो, पहिल्यांदा गुडघ्यावरती, खांद्यावरती, डोक्यावरती अशा प्रकारे तीन वेळा तांदूळ घेऊन ते ओटीत वाहिले जातात. अशीच ओटी आपण देवीची देखील भरून घेतलेली आहे. हळदी कुंकू वाहिलेलं आहे. त्यानंतर त्यावरती एक फूल, फुलांचा गजरा व्हायचा आहे. ओटीमध्ये एक फळ असावं, पैसे असावे, त्यासाठी ओटीमध्ये एक फळ आणि एक रुपयाचं नाणं घालायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे देवीची ओटी भरून घेतलेली आहे. हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. नैवेद्यामध्ये मिठाई, दूध, साखर तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही कशाचाही नैवेद्य दाखवू शकता. चौरंगासमोर किंवा चौरंगाच्या भोवती तुम्हाला छानशी छोटीशी रांगोळी काढायची आहे. इथे मी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्या रांगोळीवरती देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल वाहायचं आहे. त्यानंतर आपण जी लक्ष्मी मातेच्या व्रताची जी पुस्तक म्हणजे जी पोथी घेतलेली होती त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. हे पुस्तक आपल्याला पूजेमध्येच मांडायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्याचं सकाळ संध्याकाळ ही जी कथा आहे तर ती वाचायची आहे, परंतु हे पुस्तक आपण पूजेजवळच ठेवायचं आहे. त्या पुस्तकाला देखील आपण मानसन्मान द्यायचा आहे. त्या आसनावरती तुम्हाला ठेवायचं आहे किंवा तुम्ही चौरंगावरती ठेवलं पूजेमध्ये तरीसुद्धा चालेल. जे महालक्ष्मीचा फोटो असतो तर ती महालक्ष्मी मातेला नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं आहे. अशा प्रकारे पोथीचं पूजन करून घ्यायचं, धूप ओवाळून घ्यायचा, त्यानंतर निरांजन ओवाळून घ्यायचं, आरती ओवाळून घ्यायची, कापूर आरती करून घ्यायची आहे. देवीची आरती करत असताना बघा आपण पुस्तक जे घेतलेलं आहे त्या पुस्तक पोथीचं जर असतं त्याच्या शेवटच्या पानावरती महालक्ष्मीची आरती असते, सोबतच महालक्ष्मी अष्टकम देखील असतं.
नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. असं जे महालक्ष्मी अष्टकम आहे तर ते अतिशय सोपं आणि प्रभावी आहे. तर ते सांगितलेल्या चालीमध्ये तुम्ही महालक्ष्मी अष्टकम नक्की वाचा. सकाळ संध्याकाळी महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मीची जी व्रताची कथा आहे ती कथा आणि महात्म्य आपल्याला सकाळ संध्याकाळ वाचायचं आहे. तर पूजा मांडणी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता थोडेसे या व्रताचे नियम आणि हे व्रत आपण कसे करावे याबद्दलची माहिती देखील देते. हे व्रत करत असताना तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर ही पूजा मांडणी सकाळी की संध्याकाळी, तर पूजा मांडणी तुम्हाला शक्य असेल तर सकाळी मांडा. दिवसभर आपल्या घरामध्ये पूजेची मांडणी राहते, घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. तुम्हाला जर वेळ नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे सहा ते सात या दरम्यान तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. सकाळी पूजा मांडणी केल्यानंतर सकाळी देखील आपल्याला कथा वाचायची, संध्याकाळी देखील कथा आरती करायची आहे. सकाळी पूजा मांडणी करत असताना शक्यतो ती दहाच्या आत करा, नाही शक्य झालं तर बाराच्या आत करा, परंतु भर उन्हाचं बारा ते दोन या वेळेमध्ये पूजा मांडणी चुकून देखील आपल्याला करायची नाही. यानंतर तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीला करू शकता. लक्ष्मी येण्याच्या वेळेस या दिवशी गुरुवारी आपण हे व्रत करत असतो तरी देखील सुवासिनी महिलांनी शक्यतो या दिवशी केस धुवू नये, घरातील फरशी पुसू नये. आदल्या दिवशीच तुम्ही फरशी वगैरे स्वच्छ करून घेऊ शकता. फक्त अंगणामध्ये आपण पाणी मारू शकतो. जी जागा आपण पूजेसाठी वापरणार आहोत तिथे तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र शिंपाडून तिथे थोडीशी फरशी तुम्ही पुसून घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु संपूर्ण फरशी पुसणे, साफसफाई करणे, जाळजळमट काढणे अशा गोष्टी शक्यतो सुवासिनी महिलांनी करू नये, कारण की अशा गोष्टी गुरु गुरुवारी केल्यानंतर आपल्या घरामध्ये वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, गुरुग्रह कमजोर होतो, यासोबतच आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. तर बघा, पोथीमध्ये असं सांगितलेलं आहे की फळं आणि दूध खाऊन हा उपवास करायचा. तर ज्यांना फळं आणि दूध खाऊन उपवास करणं शक्य असे असेल तर त्यांनी अशा प्रकारे पूजा उपवास करू शकता, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी फराळाच्या वस्तू खाऊन, फराळाचे पदार्थ खाऊन, जसं की साबुदाणा खिचडी वगैरे खाऊन उपवास जो आहे तर तो तुम्ही करू शकता. हे व्रत समाधान, सुख, शांती, ऐश्वर, आयु, आरोग्य तसेच श्री महालक्ष्मीच्या आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचं असतं. त्यासाठी हे व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करावं, शरीराने आणि मनाने निर्मळ होऊनच ही पूजा विधी करायचा आहे. तर हा उपवास करत असताना बरेच जण म्हणतील की हा उपवास कोणी करावा, हा उपवास कोणीही करू शकतं, अगदी स्त्री पुरुष किंवा आपण जोडीने देखील हे उपवास करू शकता, कारण की पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेलं आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून देखील हे व्रत करू शकतात. हे व्रत करत असताना लहान मुली करू शकतात किंवा तुम्ही मोठ्या विवाहित महिला देखील करू शकतात, पुरुष देखील हे व्रत करू शकतात. हे व्रत करत असताना काही आकस्मिक अडचण आली म्हणजे समजा आपल्याला मासिक धर्म आला तर त्यावेळेस आपण जी पूजा आहे, जी आरती आहे तर ती इतर कोणाकडून तुम्ही करून घेऊ शकता कथा वाचून घेऊ शकता. कथा वाचायला कोण नसेल तर तुम्ही यावेळेस आता मोबाईलवरती देखील कथा जी आहे तर ती ऐकू शकता. उपवास मात्र आपण स्वतः करायचा आहे. जर बघा तुमच्या घरामध्ये जर सुतक आलं असेल, सुतक आल्यानंतर आपण पूजा मांडणी करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे. मोबाईलवरती तुम्ही कथा जी आहे तर ती ऐकू शकता. तुम्ही जर बाहेरगावी जात असाल तुम्ही फक्त उपवास करावा, पूजा मांडणी नाही केली तरी चालेल. फक्त कथा जी आहे जिथे कुठे असाल तिथे आपण कथा वाचू शकतो. फोनवरती देखील तुम्ही ऐकू शकता. व्रत, पूजा आणि श्री महालक्ष्मीची कथा ऐकणे ऐकणाऱ्यांना शेजाऱ्या पाजाऱ्यांना देखील तुम्ही बोलावू शकता. मात्र एकाग्र व शांत चित्ताने हे महात्म्य वाचायचं आहे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन करत असताना श्री महालक्ष्मीची अप्रत्यक्षरित्या अस्तित्व देखील तुम्हाला जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याच जणांना या उपवासाची, या व्रताची चांगली जाणीव असेलच. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायची आहे. शेवटच्या गुरुवारी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन करत असताना उद्यापनाची सविस्तर माहिती मी देईनच, आज थोडक्यात सांगते. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती, कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद देऊन तुम्ही एक एक फळ आणि व्रतकथेची एक एक प्रत द्यायची आहे. शक्य झाल्यास ब्राह्मणास दान दक्षिणा शिदा देऊन तुम्ही नमस्कार करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. उपवास करत असताना संध्याकाळी आपल्याला गोडाधोडाचे जेवण बनवून नैवेद्य अर्पण करायचा आहे. गाईसाठी घास आपल्याला काढायचा आहे, एक पान आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर पूजा आरती करायची आहे, कथा वाचायची आहे. त्यानंतर सात्विक अन्नग्रहण करून आपल्याला जो उपवास आहे तर तो उपवास सोडायचा आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती आणि योग्य विधिवतरित्या पूजा कशी करायची याबद्दलची माहिती देत असते. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंटमध्ये नक्कीच नोंदवा, मी तुमच्या प्रश्नांचं निरसन करेल. एखाद्या अशाच व्हिडिओसोबत आता भेटूया. तोपर्यंत लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती सदैव राहो अशी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. खूप खूप धन्यवाद. जय माता लक्ष्मी.